काँग्रेसचे जरी असले तरी माझ्या सहकारी बांधवानो भगिन आणि माता व्यासपीठावरच्या सर्वांची नावं मी काही घेत नाही कारण मगाशी मी नाना ना सांगितलं की बरेचदा काय होतं व्यासपीठावर बसलेल्या सर्वांची नावं घ्यायला लागलो तर पिक्चरपेक्षा टायटल सॉंग मोठं होतं म्हणून <laughs> सगळे सगळेच अगदी तोला मोलाचे आहेत आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का मगाची काँग्रेसचा तो तुम्ही घातला तसा तो पट्टा पण घातला एक आदर केला मान ठेवला आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो तो घातला कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे कारण सांगण्यासारखं नाही मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं दाखवा काय दाखवायचं ते दाखवा पण या वेळेला थोडक्यात वाचले नाहीतर म्हणजे तुमची निशाणी काँग्रेसची आपली हात त्या भाग वेगळा पण देशाने यानं बरोबर हात दाखवला होता मी मग अशी राजूजींबद्दलची फिल्म पाहत होतो तसं पाहिलं तर ते ज्या काळामध्ये राजकारणात होते पंतप्रधान होते किती वर्ष पाठी जायचं मी तर काही तेव्हा सक्रिय राजकारणात नव्हतो आणि मला असं वाटतं आपल्यापैकी सुद्धा बरेच जण माझ्यापेक्षा लहान असतील सक्रिय राजकारणात नव्हते आणि आम्ही तर तेव्हा काँग्रेसच्या विरोधात होतो काँग्रेस काय मग तेव्हा पवारसाहेब सुद्धा काँग्रेसमध्ये होते मी काँग्रेसच्या विरोधातली माझ्या वडिलांची भाषणा ऐकत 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 मोठा झालो आणि मी म्हटलं मग बोलायचं काय एक गोष्ट नक्की जे पटत नव्हतं त्या ते त्याही वेळेला बोलत होतो आजही बोलतो आणि उद्याही बोलेन पण त्या बोलण्याला त्या विरोधाला भावनेने आम्ही कधी बोललेलं नाही आजचा आपण जो दिवस साजरा करतोय साजरा म्हणजे राजूजींचा सा जन्मदिवस सद्भावना ही एका बाजूला सद्भावना आणि दुसऱ्या बाजूला सुडभावना आम्ही नेहमी सद्भावनेच्या बरोबर आहोत विरोध केला जरूर केला अगदी साहेब आणि शिवसेना प्रमुखांची सुद्धा मैत्री घनिष्ठ होती काय दोघांचं नातं तेच सांगू शकतील मैत्री त्यांची मैत्री सुद्धा तशीच आणि व्यासपीठावरती उभं राहिले का दोघंही बोलायचे एकमेकाचे विरोधही तसंच हे मी तुम्हाला का सांगतोय की तरीही साहेब काय काँग्रेस काय शिवसेनेपेक्षा जास्त दिवस सत्तेत होती विरोध तर आम्ही कडाडून करत होतो पण सुडभावने कधी ना काँग्रेस आमच्याशी वागली ना आम्ही काँग्रेसशी वागलो याला राज्यकर्ता म्हणतात मला एक आठवण नक्की सांगावीची वाटते पंच्याण्णव साली जेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं मनोहर जोशी मुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते आणि मी स्वतः साक्ष आहे त्या गोष्टीला दोघही घरी भेटायला नेहमी येत जात होते शिवसेना प्रमुखांना बऱ्याचदा मी आजूबाजूला असायचोच कधीतरी गप्पा असतील तर मी त्याच्यात बसायचो पण निवडून आल्यानंतर शपथ घेतल्यानंतर जेव्हा ते पहिल्या प्रथम मातोश्रीत आले तेव्हा बाळासाहेबांनी तेव्हा त्यांना सगळ्या दोघांनी सांगितलं होतं बाळासाहेब जोशीना पंत म्हणायचे आणि गोपीनाथजींना ते अरे गोपीना तुरे म्हणायचे आणि माझ्यासमोर सांगितलं पंत तुम्ही मुख्यमंत्री आहात गोपीनाथ तू उपमुख्यमंत्री आहेस तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालात आपल्या विरुद्ध काँग्रेसची लोक का आंदोलनं करतील रस्त्यावरती उतरतील पण त्यांच्यावरती लाठी चालवायची नाही अजिबात नाही आहेत आपण विरोधी पक्षात होतो आपण आंदोलनं केली आज आपण सत्तेत आहोत ते आंदोलन करतील पण आपल्या विरोधात आंदोलन जरी केलं तरी त्यांच्यावरती लाठी उगारायची नाही जरी ती काँग्रेसची असली तरी माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत माझ्या महाराष्ट्राची मुलं आहेत हा जो एक माणुसकीचा भाग असतो तो हल्ली जात चाललेला आहे अगदी राजीवजींबद्दल बद्दल सुद्धा सडेतोड शब्दामध्ये शिवसेना प्रमुखांनी टीका केली पण कधी त्या काळामध्ये शिवसैनिकाच्या घरी ईडी इन्कम टॅक्स सीबीआय आलेलं मला आठवत नाही <प्राणा> म्हणजे आम्ही विरोधात होतो ना आता तर आम्ही यांनाच डोक्यावरती भूत बसवलं आम्ही अनेकदा काय होतं की माणसं कळायला काही वेळ जावं लागतो राजीवजी कशी होते जरा कळायला वेळ लागला तसं आताची लोक कशी आहेत हे कळायला थोडा वेळ लागला पण माणसं कळल्यानंतर आपण सुधरलं पाहिजे आज जेव्हा मला कळलं की हे आमचा दुरुपयोग करून आम्हालाच नाथा घालायला लागले म्हणजे जो फरक आहे राजीवजी आणि आत्तांच्या मध्ये की आम्ही विरोधात होतो तरी देखील आमच्याशी कधी राजीवजी चूड भावनेने वागले नाही हे मी स्पष्टपणाने मोकळेपणाने सांगतो पण जी शिवसेना जिच्यामुळे तुम्ही सत्तेत आला मित्र म्हणून तुमच्या संकटाच्या काळात तुमच्या सोबत राहिली त्या शिवसेनेला म्हणजे आपल्या संकट काळाच्या मित्राला संपवायला निघालेले हे आपले मित्र कसे होऊ शकतात हे कसे होऊ शकतात आणि एक सज्जन सभ्य माणूस जरी मी राजकारणात तेव्हा सक्रिय नव्हतो पण माझ्या मनात राजूजींबद्दल हीच एक भावना नेहमी राहिली की सज्जन आणि सभ्य माणूस सुसंस्कृत माणूस जे फार महत्वाचं आहे आपल्या देशाची संस्कृती पुसून टाकणं संस्कार पुसून टाकणं महाराष्ट्राचे संस्कार पुसून टाकणं याला राजकारण नाही म्हणत जे आज चाललेलं आहे पण एक चांगला सुसंस्कृत माणूस मोठ्या प्रमाणात त्यांनी लसीकरण केलं पण मला आठवत नाही कोणत्याही लसीकरणाच्या सर्टिफिकेटवर राजूजींचा फोटो आहे <valuation> मला नाही वाटत कधी कोणत्याही समस्येकडे त्यांनी पाठ दाखवली जसं मणिपूर पेटलंय पे जळू दे काश्मीर पेटलंय दे पण मी जर विसरलो नसेल आणि बरोबर आठवत असेल तर पवार साहेब तुम्ही साक्षात त्या काळी मिझोराम आसाम पंजाब लालडेंगा असतील लोंगोवाल असतील आसाममधले ते सगळे जे चिडलेले लोक होते ते असतील त्यांच्याबरोबर शांतता करार करणारे जी होते दुसरं कोणी ते केलं ते नव्हतं बरं वैशिष्ट्य असं वैशिष्ट्य असं की स्वतःच्या पक्षात समजा नाही येत लोक त्यांच्याशी बोलायला तर दुसरा म्हणजे अगदी सुषमा स्वराज त्यांच्या यजमानांना सुद्धा घेऊन त्यांनी मिझोरामचा करार तो केला होता मिझोराम मला वाटतं पवारसाहेब तुम्हाला सांगितलं होतं लोंगोवाल यांच्याशी बोलायला म्हणजे त्याच्यामध्ये नाही देश माझा पहिला आहे आणि आता जे घडलं ज्याचा उल्लेख परवाच्या आपल्या मेळाव्यामध्ये पवारसाहेबांनी केला राहुलजींना कुठे बसवलं पाठी विरोधी पक्ष नेता पाठीकडे जाऊन बसवलं ही यांची संस्कृती दिलदारपणा जो म्हणतात तो दिलदारपणा संपत आलेला संपलाच आहे दिलच नाही तर दार कसलं असणार दिलाच नाही जागे पण त्याच राजीवजींबद्दल अटलजी बोललेले आहेत हे मला आठवते आज सुद्धा ते आहे आणि त्याने असं म्हटलं होतं त्या काळात की मी जो आज जिवंत आहे तो राजीवजींमुळे हे तेव्हा त्यांनी म्हटलं होतं त्यांना उपचारासाठी परदेशी जायचं होतं जाणं शक्य नव्हतं राजीवजीने त्यांचं नाव त्या शिष्टमंडळात टाकलं त्यांना तिकडे पाठवलं आणि त्यांच्या उपचाराचं संपूर्ण देखभाल त्यांनी केली आणि मला असं वाटतं खर्च पण केला असेल आहे ना विरोधी पक्षात होते आता काय म्हणतील अरे विरोधी काय माझ्या पक्षात असलं पण मला थेट जर का आव्हान असेल तर मेला तर मरू दे हा कद्रूपणा नव्हता त्यांच्यामध्ये आणि तसं पाहिलं तर नारा न ना देता चारशो पार त्यांनी मिळून दाखवल्या त्या जागा अबकी बार नाही त्यांनी चारशो पार केलं होतं पण चारशो पार केल्यानंतर एक मजबूत पकड होती आपण नेहमी जे सांगतो ना मजबूत सरकार पाहिजे मजबूत आहोत चारशेच्या पलीकडे गेल्यानंतर आणखीन काय मजबूती पाहिजे तुम्हाला संविधान त्यांनी तेव्हाच बदललं असतं पण मला एका गोष्टीचं खरंच त्याही वेळेला एक अप्रूप वाटलं होतं की एवढी सत्ता देशाने दिल्यानंतर या माणसाने काय केलं सत्तेचं विकेंद्रीकरण केलं पंचायतराज आज सगळं मला पाहिजे तुमच्या सोसायटी हाऊसिंग सोसायटीचा चेअरमन सुद्धा मीच कुठली बाग असली तरी त्याच्या सुद्धा अध्यक्ष मीच हा जो मी पण आहे ना मी पण हा त्यांच्यामध्ये नव्हता म्हणून त्यांनी पंचायतराज आणून जी लोकशाही म्हणतो ते अधिकार वाटून टाकले होते आज सगळं काय वन नेशन वन इलेक्शन मग महाराष्ट्र तुमच्या नेशनमध्ये येत नाही का म्हणजे <laughs> आता जे वर्षातही तू जो उल्लेख केलास बदलापूर मधली घटना संतापजनक आहे अत्यंत विकृत पण तिच्याकडे कानाडोळा करायचा आणि बंगालमध्ये बंगालमधल्या कृत्याचं मी समर्थन करणार नाही देशाच्या नवी जगाच्या कानाकृपात जिथे जिथे महिलावरती अत्याचार होईल तिचा निषेध नव्हे त्या गुन्हेगारांना उलटे टांगून पुन्हा सुलटे करून फाशी दिलं पाहिजे पण आपलं काय होतं की मध्ये मध्ये आपल्याला जाग येते त्यावेळेला ते निर्भया प्रकरण गाजलं निर्भया प्रकरण झाल्यानंतर मी आज सकाळी सुद्धा चॅनलची बोलताना बोललो खटला चालला फास्ट ट्रॅकवरती खटला चालला पाहिजे किती काळ खटला चालला चाललाय चालला चाललाय मग त्याच्यानंतर शिक्षा सुनावली गेली मग वरच्या कोर्टात त्याच्यावरच्या कोर्टात त्याच्यावरच्या कोर्टात मग राष्ट्रपतींकडे मग शिक्षा अंतिम झाल्यानंतर तिचा तिची अंमलबजावणी करायला दिरंगाई त्या काळामध्ये आणखी गुन्हे घडतात मग काय आपण लाडकी बहीण कुठे आज सुद्धा मी बघितलं टी व्हीवरती आणि चॅनेलवरती तिथल्या सगळ्या भगिनी आक्रोश करतायत आम्हाला नको तुमचे पंधराशे रुपये आमची लेखरं जर का सुरक्षित नसतील तर तुमची तुमची पंधराशे रुपये आम्हाला नको होत हे कोणीच त्याच्याकडे बघत नाही पण मी मरे म्हटलं ना काय वाटेल ते करा म्हणजे मी काँग्रेसच्या सोबत आलो तर मी हिंदुत्व सोडलं मग तुम्ही म्हणजे भाजपवाले अगदी नरेंद्र मोदीचे चंद्राबाबूच्या मांडीला मांडी लावून बसलेत नितीशच्या बाजूला बाजू मांडीला मांडी लावून बसलेत संघमुक्त भारत बा, म्हणणारे नितीश कुमार हे हिंदुत्ववादी आहेत चंद्राबाबून जे जा त्यांच्या जाहीरनाम्यात जाहीर केलेलं आहे ते तुम्हाला चालतं म्हणजे मी इकडे गेलो तर लगेच हिंदुत्व भाजप म्हणजे हिंदुत्व नाही मी भाजप हिंदुत्व मानायला तयार नाही आणि मग मध्ये जो एक त्यांनी शब्द काढला होता म्हणजे मी ते वाचलं आसामचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आणखीन काय काय शब्द काढलेत पूर जिहाद हे जिहात पूर जिहाद मग आता जे भाजपचं चाललंय कोणी या अगदी गद्दार आले तरी चालतील भ्रष्टाचार आले तरी चालतील पण आम्हाला सत्ता पाहिजे हा यांचा सत्ता जिहाद आहे हा सत्ता जिहाद आहे आणि या सत्ता जिहादच्या जिहाद विरुद्ध आपण सगळे एकत्र आलेलो आहोत प्रतिज्ञा घेतली चांगलंय कोणत्याही मी आहे नाही मी हिंदुत्व सोडलेलं नाही कदापि सोडणार नाही पण याचा अर्थ दुसरा कोणीतरी केवळ दुसऱ्या धर्माचा आहे म्हणून त्याच्यावर मी अन्याय करीन हे माझं हिंदुत्व नाहीये हे माझं हिंदुत्व नाही आणि म्हणून त्या प्रतिज्ञेच्या शेवटच्या चार ओळी आहेत त्या इतर सर्वांना आपण जातीपाती धर्म बरोबर आहे पण महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीच्या तोंड निवडणुकीला सामोरे जाताना त्या शेवटच्या चार ज्या ओळी आहेत आपापच्या आप आम्ही भांडणार नाही या आपल्याला सुद्धा लागू आहेत आणि मला खात्री आहे एकदा आपण करून दाखवलेलं आहे लोकसभेत करून दाखवलंय अजून पुरता सुपडा साफ त्यांचा झालेला नाही तो या निवडणुकीत करायचा आहे आणि आपल्या देशाची जी ओळख आहे जी आपण आज राजीवजींमध्ये बघतोय की एक सभ्य सुसंस्कृत सज्जन माणूस ही आपल्या देशाची ओळख आपल्या देशाला संस्कार आहेत महाराष्ट्राला संस्कार आहेत आणि हे संस्कार जपण्यासाठी आणि ते संस्कार पुढच्या काळामध्ये अधिक दृढ करण्यासाठी आपण सगळे एकत्र आलोत एकजुटीने राहू आणि एकजूट आणि जी वज्रमुठ आहे त्या वज्रमुठीने आपल्या देशावरती आलेलं आणि येणारं संकट